सरळव्याजाचा प्रश्न सोडवताना वेगवेगळ्या वर्षांसाठी वेगवेगळ्या व्याजाचा दर असेल तर कसा सोडवायचा तो प्रश्न? बघा किती छान प्रश्न दिलेला आहे. करीमाने पहिल्या तीन वर्षांसाठी वार्षिक चार टक्के दराने, पुढील चार वर्षांसाठी पाच टक्के प्रतिवर्ष दराने आणि त्या पुढील कालावधीसाठी सात टक्के प्रतिवर्ष दराने काही पैसे सरळ व्याजाने घेतले. दहा वर्षांच्या शेवटी दहा हजार सहाशे रुपये व्याज दिले. बघा आता काय करायचं, पहिल्या तीन वर्षांसाठी चार टक्के, बघा पहिल्या तीन वर्षांसाठी चार टक्के, पुढील चार वर्षांसाठी पाच टक्के, बघा पुढील चार वर्षांसाठी पाच टक्के, नंतर काय म्हटलंय, त्या पुढील कालावधीसाठी सात टक्के. त्या पुढचा कालावधी म्हणजे किती, एकूण तर दहा वर्ष आहेत, तीन आणि चार सात वर्ष गेली म्हणजे तीन वर्ष उरली. बघा ना आता चार त्रिक बारा, पाच चोक वीस आणि सात त्रिक एकवीस, जर यांची बेरीज केली तर ती येते त्रेपन्न, बरोबर. म्हणजे आता हे जे आहे त्रेपन्न टक्के त्याच्या हिशोबाने दहा हजार सहाशे रुपये व्याज मिळालं. बघा ना त्रेपन्नसाठी दहा हजार सहाशे रुपये व्याज मिळालं. जर मी भाग लावला त्रेपन्न एके त्रेपन्न, त्रेपन्न दुने एकशे सहा आणि पुढे दोन शून्य, मग शंभरला शंभर टक्क्यांसाठी आपल्याला दोनशे गुणिले शंभर करावं लागेल, जे उत्तर येतं वीस हजार, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक एक. येते का लक्षात? सो या त्रेपन्न टक्क्यासाठी दहा हजार सहाशे रुपये व्याज दिलं होतं, तर शंभर टक्क्यांसाठी किती रुपये मुद्दल होती, तर ती होती वीस हजार. बघा ही जर टेक्निक तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा.